सगळ्यांना एक आमंत्रण आहे. आमंत्रण माझं नाही, जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू आणि भंडारा डोंगर समिती देहू आणि नगर जिल्हा यांचं आमंत्रण. काय आमंत्रण आहे? तुकाराम महाराजाला वैकुंठाला जाऊन 375 वर्ष पूर्ण होतात आणि हा तुकाराम महाराजाचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव आपल्या नगर जिल्ह्याने साजरा करावा असं देहू संस्थांनी आपल्याला मानाचं श्रीफळ दिलेलं आहे. आणि मग या निमित्ताने आता एक 2-4 दिवसांनी 16 एप्रिल ते 23 एप्रिल या दरम्यान आपल्या नगर जिल्ह्यात आपल्या पारनेर विधानसभा मतदारसंघात अकोळनेर नावाचं गाव आहे, जिथं संत कवी दास गणू महाराज जन्मले. दास गणू महाराज सामान्य नाहीत, त्यांनी चरित्र लिहिलं म्हणून समाजाला साईबाबा माहिती झाले, नाही तर माहिती नव्हती. त्यांनी चरित्र लिहिलं म्हणून संत गजानन महाराज समाजाला माहिती झाले. त्यांनी चरित्र लिहिलं म्हणून समाजाला अक्कलकोटचे स्वामी माहिती झाले. असे श्री संत दास गणू महाराज यांचं जन्मभूमी आहे अकोळनेर. आणि त्या जन्मभूमीमध्ये 16 एप्रिल ते 23 एप्रिल महामहोत्सव आहे. महामहोत्सव 5000 वाचक आहेत. एका अभंगाला एक वाचक, एका अभंगाला एक वाचक, 5000 वाचक. रोज 1000 टाळकरी आहेत महाराज. या बाजूने 500, या बाजूने 500, नुसता घोष. वा, रोज 25 पखवाज कीर्तनाला. आणि कीर्तनाला पहिल्या दिवशी 30 ते 40 हजार लोकांचं नियोजन आहे आणि काल्याच्या दिवशी 2 लाख लोकांना पुरणपोळी महाराज. काय नियोजन काय असेल पहा महाराज. वा, 4 ते 6 काकडा आहे, 6 ते 7 तुकोबराची स्तुती आहे, 7 वाजता संगीत गाथा पारायण सुरू आहे. एका अभंगाला एक चाल. आमच्याकडं व्यासपीठ चालक लय चांगले आहेत, अशा चालीचा नुसता पाऊसच आहे महाराज. वा, एकदा 7ला गाथा पारायण सुरू झालं, 7 ते 12 गाथा पारायण, मध्ये 2 सुट्ट्या. 12ला गाथा पारायण सुटलं का नगर जिल्ह्यातून 50 गावांच्या भाकरी येणार, तिथं 2 लाख भाकरी येणार सकाळी. गरम खा भातन धुवा त्यात हात नाही नाही, गरम स्वयंपाक आहे सगळ्याला. वा, 12 वाजता जेवण, 12 ते 3 भोजन आणि विश्रांती, 3 ते 5 जगद्गुरु तुकोबरायचं चरित्र आपल्याला ऐकायला भेटणार. कोण तुकोबाराय, काय त्यांच्या पूर्वजांचा इतिहास, तुकोबाराय हे विष्णूचे अवतार कसे, तुकोबरायला तर नामदेव महाराजाचाही अवतार सांगितलंय, शिवछत्रपती त्यांच्या कीर्तनात येत होते. बर, वेदाचा अर्थ त्यांनी सार्थ कसा केला, ब्राह्मण टाळ घेऊन उभे राहिले, काय पुरुषार्थी असतील, हे सगळं ऐकायचं असेल 3 ते 5 अकोळनेर, बर, 5 ते 6 हरिपाठे आणि 6 ते 8 महाराष्ट्रातली अभ्यासकांची कीर्तन आहे. आदरणीय चैतन्य महाराज देगलूरकर, आदरणीय चंद्रशेखर महाराज देगलूरकर, आदरणीय गुरुवर्य बंडातात्या कराडकर, आदरणीय जयवंत महाराज बोधले, देहूकर फडाचे मालक आदरणीय कान्होबा महाराज देहूकर, कूट अभंग मर्मज्ञ महादेव महाराज राऊळ, अशी गोड कीर्तन श्रीनिवास महाराज घुगे. आणि या कार्यक्रमाला सदिच्छा भेट आणि कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष शांती ब्रह्म मारुती बाबा कुरेकर, शांती ब्रह्म भास्करगिरी महाराज, आदरणीय पुंडलिक शास्त्री जंगले महाराज, आदरणीय आदिनाथ शास्त्री तारकेश्वरगड संस्थान, माणिक शास्त्रीजी महाराज मुखेकर, गुरुवर्य डॉक्टर बाबा, ही सगळी मंडळी या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहेत. असा कार्यक्रम या उत्सवाला रोज 2 संतांचे वंशज भेट द्यायला येणार आहे. रोज सावता महाराज संस्थान, नाथ महाराज संस्थान, निळोबाराय संस्थान, महिपती महाराज संस्थान, नामदेव महाराज संस्थान, ज्ञानोबाराय संस्थान, सोपानदेव संस्थान, निवृत्तीनाथ महाराज संस्थान, विठ्ठल रुक्मिणी संस्थान, नुसती दिवाळीची पाहण्यासाठी महाराज. वा, असे सगळे वजनदार माणसं येणार संध्याकाळी 6 ते 8 कीर्तनाला आणि आपल्याला दर्शन द्यायला. वा, 8 वाजता कीर्तन संपलं का परत 50 गावांच्या भाकरी येणार, 2 लाख भाकरी. आणि मग संध्याकाळी आमटी महोत्सव ठेवला. आण्याची आमटी एक दिवस, एक दिवस आगडगावची आमटी, एक दिवस मावळातली आंबड्याची आमटी, एक दिवस शिपी आमटी कर्जची, एक दिवस शेवगावची शिंगोरी आमटी, एक दिवस पंढरपूरची बाजार आमटी. वा, असा प्रत्येक दिवशी आमटी महोत्सव आहे. लोक वासानेच गोळा झाले पाहिजे महाराज, असं नियोजन आहे. बर ऐका मंडळी, या उत्सवाला जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका भंडारा डोंगरावरून आपल्या नगर जिल्ह्यात 375 वर्षात हेलिकॉप्टरने पहिल्यांदा येणार आहेत महाराज. वा, तुकोबाराय 8 दिवस थांबणार आहे, देह संस्थान थांबणार आहे, भंडारा डोंगर समिती थांबणार आहे आणि गोड उत्सव पार पडणार आहे. मंडप 41 लाख रुपयाचा आहे. किती नियोजन कसं असेल पाण्याचं, वजनदार नियोजन आहे. त्याला जर्मन हँगर मंडप म्हणतात. आतापर्यंत आम्ही जेवढे उत्सव केले त्यातल्या सगळ्यात एक नंबरचा मंडप इथं आहे महाराज. त्या गावचाच मंडप आहे, मेहत्रे मंडप, त्याच गावचा आहे, अकोळनेरचा असा मंडप आहे महाराज. नियोजन पाहण्यासारखं आहे महाराज. सगळ्याला विनंती, हा उत्सव चुकू नका. मुक्कामाची सोय, महिलांची मुक्कामाची स्वतंत्र सोय, पुरुषांची मुक्कामाची स्वतंत्र सोय, 2 टाइम जेवण, 2 टाइम चहा, 1 टाइम नाश्ता. वा, फक्त बिड्या काढ्याची सोय नाही हा. बर, आपण धूम्रपान नाही केलं पाहिजे. सगळ्यांची सोय आहे, अतिशय सुंदर. पुरुषांची स्वतंत्र सोय, महिलांची स्वतंत्र सोय. महिलांना स्वच्छतागृह 100-200, पुरुषांना 100-200. आणि जगद्गुरु तुकाराम महाराज कृषी प्रदर्शन नगर जिल्ह्यात पहिल्यांदा भरू राहिले महाराज. तिथं तुकाराम महाराजाच्या नावाने कृषी प्रदर्शन आहे. बरे देवा कुणबी केलो, नाहीतरी दम्मे असतो मेलो. सर्व महाराष्ट्राला माझी विनंती हात जोडून की आपण 15 एप्रिलला मुक्कामी नगरजवळ 15 किलोमीटर अंतरावर अकोळनेर नावाचं तीर्थक्षेत्र आहे, तर तिथं सगळ्या महाराष्ट्राला विनंती की तुम्ही मुक्कामी या. सगळी सोय. 15 एप्रिलला तुकोबारायच्या पादुका हेलिकॉप्टरने दुपारी 3 वाजता येणार आहे. मग मिरवणूक ठेवलेली तुकाराम महाराजाची 375वा आहे आणि 375 वर्षांनी पहिल्यांदा नगरला येऊ राहिले. मग बरोबर 375 वारकरी पुढे चालणार पताका घेऊन, त्याच्या पाठीमागे 375 महिला कलश घेऊन, त्याच्या पाठीमागं 375 महिला तुळस घेऊन, त्याच्या पाठीमागं 375 पखवाजे पखवाज घेऊन, त्याच्या पाठीमागं 375 विनेकरी विणे घेऊन, त्याच्या पाठीमागं 375 चोपदार दंड घेऊन यांना नेऊ बरं का. त्याच्या पाठीमागं 375 टाळकरी, त्याच्या पाठीमागं 375 कीर्तनकार फेटे बांधून, त्याच्या पाठीमागं 375 नगर जिल्ह्यातली तुकाराम नावाची माणसं शोधलीत आम्ही महाराज. वा, ज्याचं नाव तुकाराम त्याला तिथं बोलवलंय, त्यांना पगडी आणली आम्ही देवरून तुकाराम महाराजाची 375 पगड्या, त्यालाच आम्हाला 2-2.5 लाख रुपये लागले. त्यांना पगड्या आणल्यात प्रत्येकाला घालायला. ते त्या दिवशी असे सगळं डोलतच चालले पाहिजे. कोणी म्हणाल माझं नाव तुकाराम आहे पण माझ्या गळ्यात माळ नाही, तिथं ये तरी मिरवणूक केली का? एवढी मिरवणूक झाल्यावर तुलाच लाज वाटेल, माझ्या नावाचा एवढा उत्सव चाललाय, मी माळ घालून जाणार महाराज. वा. आणि म्हणून सर्वाला महाराष्ट्राला विनंती की आपण या उत्सवाला या. 15 तारखेला ही मिरवणूक 3 ते 5 आहे. नगर जिल्ह्यात या इतिहासात पहिल्यांदा ही मिरवणूक निघू राहिली. सगळ्याला विनंती, 15 तारखेला आपण अकोळनेरला या मिरवणुकीला या, मुक्कामी या, अशी सगळ्याला विनंती.